नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. reshim udyog हा कुटीर उद्योग असून यातून रोजगार निर्मिती होते, पण महत्त्वाचं म्हणजे हा शेतीवर आधारित असलेला व्यवसाय. सध्या रेशीम उद्योगासंबंधी सरकार अनेक पावलं उचलतोय. या व्यवसायासाठी रेशीम शेतकरी गटातून एकरी 3,55,000 तर पोकरा योजनेअंतर्गत वर्षात एकरी 2,29,000 अनुदान शेतकऱ्यांना दिलं जातं. रेशीम किड्यांचं खाद्य असलेल्या तुतीच्या झाडांची लागवड कशी करावी, त्यासाठी कोणतं वाण वापरावं, खत आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला तुतीच्या वेगवेगळ्या वाणांची माहिती घेऊया. तुतीच्या लागवडीसाठी V1, S36, G2 आणि S54 या वाणांची निवड करावी. तसंच M5 आणि V1 या कलमाचा वापरही करता येऊ शकतो. वाणाच्या निवडीनंतर जमिनीची निवड करावी लागते. तुतीच्या लागवडीसाठी हलकी, मध्यम ते भारी जमिनीची निवड योग्य ठरते. पाण्याचा निचरा होणारी जमीन यासाठी लागते. शिवाय जमिनीचा सामू 6.5 ते 7.25 दरम्यान असावा. हलक्या जमिनीत खड्डा किंवा सरी पद्धतीने तर भारी जमिनीत जोड ओळ पद्धतीने तुती लागवड करावी. भारी जमिनीत 2 ओळीतील आणि 2 झाडांमधलं अंतर 90 सेंटीमीटर ठेवावं. मध्यम जमिनीत ते 90 बाय 60 सेंटीमीटर तर हलक्या जमिनीत 60 बाय 60 सेंटीमीटर ठेवावं. आता पाहूया तुतीच्या लागवडीत खत व्यवस्थापन कसं करावं ते. तुतीच्या झाडांसाठी प्रत्येक हेक्टरला दरवर्षी जमिनीत 20 मेट्रिक टन याप्रमाणे कुजलेलं शेणखत, कंपोस्ट खत किंवा 5 मेट्रिक टन गांडूळ खताचा वापर करावा. दुसऱ्या वर्षापासून पुढे रासायनिक खत 350 किलो नत्र, 140 किलो स्फुरद आणि 140 किलो पालाश 5 मात्रेमध्ये विभागून द्यावं. तुतीसाठी पाणी व्यवस्थापन करताना तुती बागेला एकरी 1.5 एकर इंच पाणी द्यावं. लक्षात असू द्या, जमिनीच्या प्रतीनुसार पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. तसंच पिकात 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. शेतामध्ये ठिबक सिंचनाची व्यवस्था केल्यास दंडातून किंवा मोकाट पद्धतीने वाया जाणाऱ्या पाण्यापैकी 30% पाण्याची बचत होते. तुतीचे पीक कमरेच्या उंची इतकं होईपर्यंत त्याची आंतरमशागत करावी. त्यानंतर फारसं तण वाढत नाही. इतर पिकांच्या तुलनेत तुतीच्या पिकाला किडीचा उपद्रवही कमी होतो. आता पाहूया तुतीचं उत्पादन आणि काढणी कशी करावी ते. 1 हेक्टर बागायती तुतीपासून एका वर्षात जास्तीत जास्त 30,000 किलोग्रॅम पाला मिळू शकतो. तो 800 ते 1200 किलोग्रॅम रेशीम कोशाच्या उत्पादनासाठी पुरतो. तर 100 अंडीपुंज संगोपनासाठी तुतीची 1500 किलो पाने लागतात. तुतीच्या पिकाचा महत्त्वाचा फायदा असा की याची एकदा लागवड केल्यावर सुमारे 15 वर्ष पाला मिळतो. त्यासाठी केवळ वेळेवर खत, पाणी आणि छाटणी करावी लागते. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.